नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर 2025मधील पोलीस भरतीसाठी तयारी करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आज आपण पाहणार आहोत विद्याभारती पोलीस भरती सुधारित आवृत्ती पुस्तक या 2025 या पुस्तकाचा सविस्तर आढावा, जे केवळ लेखी परीक्षेपुरते मर्यादित नाही तर शिक्षण, शारीरिक शिक्षण, शारीरिक चाचणी सह संपूर्ण मार्गदर्शन देते. या पुस्तकात काय काय आहे ते आपण बघूया. लेखी परीक्षेसाठी सर्व विषयांचा समावेश, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता. शारीरिक परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शन, पळणे, उडी, लांब उडी तपासणीचे मोजमापन, सराव प्रश्न व उत्तरांचं विश्लेषण, मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, संपूर्ण अभ्यासक्रमाचे कव्हरेज या पुस्तकात केलेले आहे. सोबत मोफत चालू घडामोडी पुस्तकही तुम्हाला विद्याभारती प्रकाशनाने दिले आहे. या पुस्तकासोबत मिळते अजून एक अनमोल भेट, चालू घडामोडीचं पुस्तक 2025चं. दर महा अपडेट्स होणाऱ्या महत्त्वाच्या बातम्या, स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असलेली माहिती, राज्य आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या योजना, क्रीडा, विज्ञान, अर्थशास्त्र क्षेत्रातील चालू घडामोडी या भागात आहेत. 30 अभ्यासाच्या टिप्ससाठी तुम्हाला अभ्यास कसा करावा तुम्ही मार्गदर्शन करणार आहे. दररोज 2 ते 3 तास लेखी परीक्षेची तयारी करा. आठवड्यातून 2 वेळा शारीरिक चाचणीचा सराव करा. चालू घडामोडी पुस्तकातून रोजचे 10 ते 15 मिनिटांची अपडेट्स करा. विद्यार्थ्यांचं हे पुस्तक म्हणजे एक सर्वसमावेशक गाईड आहे, जे तुम्ही लेखी प्लस शारीरिक दोन्ही परीक्षांमध्ये यश मिळवू देऊ शकतं. आता हे पुस्तक तुमच्या जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडे किंवा दादरला आयडियलमध्ये, आयडियल बुक कंपनी दादर येथे तुम्हाला हे उपलब्ध होईल. अधिक माहितीसाठी कमेंट करा आणि अजून अशाच उपयोगी व्हिडिओसाठी त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हवा असल्यास 7208226020वर फोन करा.
धन्यवाद.